नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. शेतकऱ्यांसाठी आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या दुपारच्या झटपट आणि ठळक बातम्या. अमरावती जिल्ह्यामधील चांदूर रेल्वे बाजार समितीमध्ये चना खरेदीचा शुभारंभ, बाजारभाव मिळाला सात हजार रुपयापर्यंत. चांदूर रेल्वे बाजार समितीमध्ये माजी आमदाराच्या हस्ते खरेदीचा शुभारंभ. नाफेडने गुंडाळला सोयाबीन खरेदीचा गाशा. बाजारभाव पडल्याने शेतकऱ्यांपुढे मोठं आर्थिक संकट. बाजारभाव पस्तीसशे ते चार हजार रुपयाच्या घरात. खानदेशातील कापूस उत्पादक शेतकरी तोट्यात. बाजारभाव सध्याचे पडलेले असून बाजारभाव वाढण्याची शक्यता थोडी कमीच असं शेतकऱ्यांचं मत. त्याचबरोबर सध्याचे बाजारभाव साडेसहा हजारापर्यंत. अवकाळी पावसाने शेतकरी चिंताग्रस्त. मागच्या दोन दिवसात झालेल्या अवकाळी आणि गारपिटीमुळे विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये जबरदस्त शेतीचं नुकसान. तुरीच्या दरामध्ये तेजी, मात्र सरकारची खरेदीकडे पाठ. बाजारात आवक वाढलेली असून नाफेड खरेदी केंद्र कधी सुरू करणार, शेतकऱ्यांचा सवाल. वर्ध्याच्या देवळीमध्ये शेतकऱ्यांचा अर्धनग्न मोर्चा. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्या, शेतकऱ्यांची मागणी. त्यानंतर अवकाळीसह गारपिटीमुळे सहा हजार हेक्टरवरील पिके बाधित. मागच्या दोन दिवसात झालेल्या यवतमाळ, वर्धा, भंडारा, नागपूरसह अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी आणि गारपिटीचा शेतकऱ्यांना मोठा फटका. तर या होत्या मित्रांनो आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या झटपट आणि ठळक बातम्या. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.